वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं माऊलींच्या पालखी सोहळ्याला शासकीय मानवंदना या ठिकाणी अर्पित केली आणि वारकऱ्यांच्या सगळ्या आरोग्याच्या सुविधा, स्वच्छतागृहांच्या सुविधा, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, ज्या ज्या ठिकाणी अन्नछत्र सुरू आहेत त्या त्या ठिकाणी अन्नछत्राच्या सुविधा या अत्यंत नेटक्या पद्धतीनं गेली महिनाभर आम्ही त्याचं नियोजन करतोय. आमचे जिल्हाधिकारी, आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सगळे नगरविकास प्रशासनाचे सगळे अधिकारी, अत्यंत चोख व्यवस्था आपण ठेवलेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि फिरती पथकंसुद्धा आपली पोलीस दलाची, महसूल यंत्रणेची, आरोग्य यंत्रणेची फिरती पथकंसुद्धा वारीबरोबर आपण ठेवलेली आहेत. त्यामुळं जिल्ह्यात दोन दिवसाचा वारीचा मा-, मा-, माऊलींचा मुक्काम असणार आहे. मुक्कामाची व्यवस्था देखील चोख ठेवलेली आहे, पुरेसा बंदोबस्त आहे, आरोग्य सुविधा आहेत आणि कुठलीही गैरसोय, अ, वारकऱ्यांची, भाविक भक्तांची जिल्ह्यामध्ये होणार नाही याची पुरेपूर खबरदारी आम्ही घेतलेली आहे.